जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, नागपूर वनरक्षक भरती संपूर्ण महत्त्वाची अपडेट परिपत्रक जाहीर झालेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी पण नागपूर वनवृत्तासाठी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी खूप म्हणजे खूप म्हणजे खूप महत्त्वाचं परिपत्रक जाहीर झालेलं आहे. परिपत्रक संपूर्ण समजून घ्या, स्किप करू नका, नाहीतर तुमचा खूप मोठा लॉस होऊ शकतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, काय दिलेलं आहे परिपत्रकामध्ये. तर वनरक्षक घटक पदभरती प्रक्रिया 2023 धाव चाचणीबाबत सुधारित जाहीर सूचना. आता बघा, सुधारित शब्द वापरलेला आहे, त्याच्यामुळे खूप महत्त्वाचा यामध्ये माहिती दिलेली आहे. काय माहिती आहे ते सर्व काही समजून घ्या. नागपूर वनवृत्तातील वनरक्षक पदकरता धाव चाचणीचा कार्यक्रम महिला व पुरुष उमेदवार यांच्याकरिता दिनांक 21/2/2024 ते 26/2/2024 या कालावधीत मिहान नागपूर येथे आयोजित करण्यात आला होता. 21/2/2024 रोजी तांत्रिक कारणामुळे धाव चाचणीच्या बॅचेस नियोजित वेळेत सुरू करणे शक्य झाले नाही. त्यामुळे 21/2/2024 रोजी जे उमेदवार धावू शकले नाही अशा उमेदवारांना त्याच दिवशी सायंकाळी 22/2/2024 किंवा 26/2/2024 रोजी सकाळी बॅचमध्ये धावता येईल असे समक्ष सांगण्यात आले होते. सोबतच सदर उमेदवारांना ईमेलद्वारे सुद्धा वैयक्तिकरित्या कळवण्यात आले होते. 21/2/2024 रोजीचे काही उमेदवार 22/2/2024 रोजी उपस्थित झाल्याने 22/2/2024 रोजीची नियोजित बॅचसुद्धा उशिरा सोडण्यात आली. या कारणास्तव बऱ्याच उमेदवारांकडून नियोजित बॅच ही दिलेल्या वेळेत सोडण्यात न आल्याने क्षमतेनुसार धावता आले नाही अशा प्रकारच्या तक्रारी करून पुनश्च धाव चाचणी घेण्याची बऱ्याच उमेदवारांनी विनंती केली आहे. म्हणजे तुम्हाला पुन्हा संधी देण्यात येणार आहे हे लिहिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, पण ती संधी अशीच मिळणार नाही आहे. तुम्हाला काय काय करायचं आहे ते त्यांनी स्टेप टू स्टेप सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त 23/2/2024 रोजी ते 26/2/2024 या कालावधीचा धावचाचणीचा कार्यक्रम नियोजित वेळेत पार पडला आहे. ठीक आहे. त्यापैकी नैसर्गिक न्याय तत्वाचा विचार करता 21/2/2024 आणि 22/2/2024 रोजी धाव चाचणीमध्ये भाग घेतलेल्या ज्या महिला पुरुष उमेदवारांची बॅच उशिरा सोडण्यात आल्याने त्यांचे धाव चाचणीवर त्यांचा विपरीत परिणाम झाला आहे व ते स्वतःहून धाव चाचणीत सहभागी होऊ इच्छितात, बघा तुमची इच्छा असेल तर अशा सर्व महिला पुरुष उमेदवारांना पुनश्च धाव चाचणीची संधी देण्यात येत आहे. सदरची संधी ही खालील अटी व शर्तीनुसार अनुज्ञेय आहे. यासाठी अटी आणि शर्ती ठेवण्यात आलेल्या आहे. तुम्हाला मेल पाठवायचा आहे, तो कसा पाठवायचा हे संपूर्ण समजून घ्या. तर पहा, पहिला पॉईंट काय दिलेला आहे, 21/2/2024 व 22/2/2024 रोजीचे जे उमेदवार पुनश्च धाव चाचणी सहभागी होण्यास इच्छुक असणाऱ्या उमेदवारांनी 1/3/2024 रोजी रात्री 12 वाजेपर्यंत हा ईमेल ID बघा, हा ईमेल ID आहे recruitment2023.nagpurcircle@gmail.com. या ईमेलवर आपली सहमती नोंदविणे अनिवार्य राहील. त्यांचा सुधारित धाव चाचणीचा कार्यक्रम कधी आहे तर 4/3/2024ला आहे रोजी घेण्यात येईल. 2/3/2024 तदनंतर प्राप्त होणाऱ्या ईमेलबाबत कुठलाही विचार केला जाणार नाही आहे. म्हणून व्हिडिओ सर्वांनी शेअर करायचा आहे. धाव चाचणीत येताना ऑनलाईन परीक्षेचे ओळखपत्रक सोबत घेऊन येणे आवश्यक राहील. आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे हे सर्व पत्र दिलेले आहे आणि कसे कसे मेल करायचे ते आपण स्टेप्ससुद्धा समजावून सांगितलेले आहे, तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये. इथे सुद्धा मी समजावून सांगत आहे, पण जर नाही समजलं तर तिथे आपण लिहून समजावून सांगितलेलं आहे. जे महिला पुरुष उमेदवार सुधारित धाव चाचणी सहभागी होऊन धाव चाचणी पूर्ण करतील त्यांचा सुधारित धाव चाचणीचा पूर्ण केल्याचा वेळ अंतिम निकालासाठी ग्राह्य धरला जाणार आहे. म्हणजे जे तुम्ही आता उदाहरणार्थ काही विद्यार्थी 17 मिनिटात धावले असेल किंवा 20 मिनिटात धावले असेल, जर तुम्ही आता 16 मिनिटात धावणार तर तो पकडण्यात येणार आहे आता. ठीक आहे. 21/2/2024, 22/2/2024 या दिवशीचा धाव चाचणीच्या वेळेचा विचार केला जाणार नाही. अशा आशेचे बंधपत्र देणे उमेदवाराला आवश्यक राहील. ठीक आहे, तुम्हाला बंधपत्र लिहून द्यायला लागेल. जे उमेदवार या सुधारित धाव चाचणीच्या कार्यक्रमास इच्छुक नाहीत अशा उमेदवारांची 21/2/2024, 22/2/2024 या दिवशीचे धाव चाचणीची वेळेचे अंतिम निकालासाठी ग्राह्य धरला जाईल. म्हणजे तुमची इच्छा आहे, तुम्हाला द्यायचं असेल तर द्या, नाही इच्छा असेल तर तुमचे जुनेच मार्क पकडण्यात येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, 23/2/2024, 26/2/2024 या कालावधीत धाव चाचणीचा कार्यक्रम विहित वेळेत पार पडला असल्याने सदर कालावधीतील महिला पुरुष उमेदवारांना सुधारित धाव चाचणी कार्यक्रमात भाग घेता येणार नाही. फक्त ही संधी 21 तारखे आणि 22 तारखेवाल्यांसाठीच आहे, हे बी समजून घ्या. त्यानंतर पहा, 21/2/2024 ते 26/2/2024 या कालावधीत महिला पुरुष उमेदवार धाव चाचणीकरता गैरहजर होते अशा उमेदवारांना सुधारित धाव चाचणीच्या कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी देण्यात येत आहे. म्हणजे जे गैरहजर होते त्यांनासुद्धा संधी देण्यात येत आहे. गैरहजर उमेदवारांनी इच्छुक असल्यास 1/3/2024 रोजी रात्री 12 वाजेपर्यंत त्यांनीसुद्धा मेल करायचा आहे. त्यांनासुद्धा चान्स देण्यात येत आहे. ईमेलवर कळवण्यात अनिवार्य राहणार आहे त्यांनासुद्धा. आणि त्यांची कधी 2/3/2000 तदनंतर प्राप्त होणाऱ्या ईमेलचे सुधारित धाव चाचणी कार्यक्रमात त्यांचा विचार केला जाणार नाही असं म्हटलेलं आहे. त्यानंतर पहा, समजून घ्या, 4/3/2024 रोजी घेण्यात येईल. धाव चाचणीस येताना ऑनलाईन परीक्षेचे ओळखपत्र तसेच विभागाने दिलेले पात्र प्रमाणपत्र सोबत घेऊन येणे आवश्यक राहील. ठीक आहे. त्यानंतर सहावा पॉईंट पहा, जाहिरातीमध्ये नमूद केल्यानुसार उमेदवारांना धाव चाचणीकरिता कोणत्याही प्रकारचा भत्ता, प्रवास येतं सगळ्या ह्याच्यात दिलं राहते. ठीक आहे. पुढे बघा, उमेदवारांनी ईमेल करताना आपले नाव, गुणवत्ता क्रमांक बघा त्यांनी कसं कसं दिलं असाच मेल करायचा आहे. आपण समजावून सुद्धा सांगितलेलं आहे आपल्या टेलिग्रामवर. चेस्ट क्रमांक, फॉग क्रमांक नमूद करणे आवश्यक आहे. ह्या सातवा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. जे उमेदवार या ईमेल संपर्क साधणार नाही किंवा इच्छुक असल्याबाबत कळवणार नाही अशा उमेदवारांना वेळेवर धाव चाचणीत सहभागी करून घेतलं जाणार नाही. म्हणजे तुम्हाला मेल करणे आहे म्हणजे करणे आहे. जे उमेदवार मिहान सेज परिसर, वर्धा रोड, नागपूर येथे सुरू असलेल्या धाव चाचणीत ईमेल न करता उपस्थित होतील अशा उमेदवारांना ची नोंदणी घेतल्या जाणार नाही आहे, हे लक्षात ठेवा. सुधारित धाव चाचणीचे कार्यक्रम मिहान सेज परिसर, वर्धा रोड, नागपूर येथे घेण्यात येणार आहे आणि त्यांचं हे धाव चाचणीचे स्थळ ठिकाण आहे आणि हा स्कॅनर दिलेला आहे त्यांनी. तर बघा, सदरू कार्यक्रमातील बदल सूचनांसाठी उमेदवारांनी वन विभागाची ही वेबसाईट पाहायची आहे, संकेतस्थळाला वारंवार भेट द्यायची आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, काही अपडेटसाठी आली की आपला चॅनल तुम्हाला अपडेट करणारच, त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. जर तुम्हाला लिंक मिळणार नाही तर तुम्हाला सर्च करून सुद्धा जात आहेत. काय कसं जायचं, @policeBharti03 type करायचं. काय करायचं, @policeBharti03 type करायचं, कुठं स्पेस द्यायचं नाही, असंच असं टाईप करा, तुम्हाला आपलं चॅनल मिळून जाईल. 5600च्या जवळपास आपल्या याच्यावर विद्यार्थी जुळलेले आहे. धन्यवाद.